मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माझी लढाईची तयारी कोठूनही आहे. मी माढ्यात आताही येणार आणि परत सहा महिन्यांनीही येणार, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अभिजीत पाटील यांनी केलं आहे. माढा तालुक्यातील उंदर गावात आले होते. यावेळी त्यांना काही कार्यकर्त्यांनी माढा विधानसभा निवडणूक लढवावी अशी मागणी केली. यावेळी मी कोठूनही लढायला तयार असल्याचे पाटील म्हणाले. त्यामुळे अभिजीत पाटील हे माढा विधानसभेची निवडणूक लढवणार का अशी चर्चा सुरू झाली. माढ्यात चांगल्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या सुविधा नाहीत, अनेक ठिकाणी चांगले रस्ते नाहीत, मग विकास कुठे झाला असे म्हणत पाटील यांनी माढ्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे नाव न घेता टीका केली. तुमच्या मनातील गोष्ट करण्यासाठी लवकरच येऊ असे म्हणत माढा विधानसभा लढवण्याचे संकेत अभिजीत पाटलांनी दिले आहेत. दरम्यान तुम्ही घाबरू नका, तुम्हाला उसाला कोणाच्याही दारात जाऊ देणार नाही, तुमचा सगळा ऊस विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला नेला जाईल असे पाटील म्हणाले. विठ्ठल कारखान्यावर सहाशे कोटी रुपयांचं कर्ज असतानाही मी चांगला दर दिला, मग जे कारखाने नफ्यात आहेत त्यांना दर द्यायला काय अडचण, असा सवालही पाटील यांनी केलाय. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.